लोकसभेला आम्हाला मतं कमी पडले भारतीय जनता पक्षात. आम्हालाही वाटतंय, आम्हाला पक्ष विचारत असता एवढं कामं करतो, लोक मग मतदान का करत नाहीत आपल्या पक्षाला? पण असं करू नका. एकदा मतदान करून घेतले, परत एकदा ते प्रणितीताई तुम्हाला तोंड दाखवणार नाही. शेवटी तुमच्या अडीअडचणीला, तुमच्या कुठल्या सुखादुखात आम्हीच येणार आहेत. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, या भागातले कार्यकर्ते असू द्या, या भागातले, आपल्याला माहित आहे हा सरकार सर्वसामान्य गोरगरिबाचा पाठीमागे राहणारा सरकार आहे. आपल्याला आपल्या सर्वसामान्य आपल्या घरच्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणलं का नाही? पैसे आले का नाही आपल्यावर? ते चालू ठेवायचं का नाही? चालू ठेवायचं असेल तर पुन्हा एकदा हा सरकार यावं लागेल. परवा मुख्यमंत्री काय म्हणले, तुम्ही आम्हाला सत्तेवर आणा, 1500चे 2100 रुपये करतो. मी सर्वसामान्य गोरगरिबांना 2100 रुपये केलं म्हणजे तुम्हाला सगळ्याला, आम्हाला सगळ्याला सुख लागलं. कारण प्रत्येक वेळी आमची बहीण तुम्हाला पैसे मागणार नाही, त्यांनी त्यांचा खर्च त्यांचा त्यांचा त्यांना भागणार आहे. म्हणून तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की हा सरकार सर्वसामान्य गोरगरिबासाठी अनेक योजना आणल्या. शेतकरी लोकांना लाईट, वीज फुकट आहे का नाही आता? बरोबर आहे ना? जे पिवळे रेशन कार्ड आहे त्यांना 35 किलो धान्य आहे. तुम्हाला आयुष्यमान भारत कार्ड काढलं, 5 लाखापर्यंत वर्षाला तुम्हाला आरोग्याची सेवा मिळते. असं पूर्वी मिळत होतं का? आपल्याकडे पैसे नाही म्हणून आपण दवाखान्याला जात नव्हतं, टाळत होतो. बाबा दवाखान्यात गेली 5-50 लाख रुपये खर्च होते, पण आता 5 लाख वर्षाला तुम्हाला सरकार तुमच्या कुटुंबासाठी खर्च करतंय. तुमच्या आपल्या माता बहिणीसाठी कुठेही गावाला जायला अर्ध तिकीट आहे एसटी मध्ये. अनेक योजना आहेत, ज्या योजनेमध्ये आपल्याला सगळ्याला अनेक सरकारने सवलत दिलेली आहे, सर्वसामान्य गोरगरिबाला सर्व दिलेलं आहे. आपल्या समाजाच्या महंतला आमदार केले परवा, माहित आहे ना तुम्हाला का नाही माहित कुणाला? केले ना महाराजांना, आपल्या महाराजांना आमदार केले. आजपर्यंत केलं का 60-70 वर्षामध्ये कधी काँग्रेस तुम्हाला? नाही केलं. पण आपलं हा सरकार तुम्हाला आम्हाला सगळ्याला सांभाळून येणारं सरकार आहे. म्हणून 20 तारखेच्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी कमळाच्या बटनावर दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं. मला असं वाटू नये की परवाच्या लोकसभेची चूक पुन्हा एकदा घडून.